नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपला लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण इयत्ता पाचवीच्या नवोदयमधील गणित हे प्रकरण गणित या विषयातील प्रकरण दोन हे अभ्यासत आहोत. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी स्वाध्याय दोन पॉईंट एक आणि दोन पॉईंट दोन तुम्हाला सोडवून दिलेला आहे. आज आपण स्वाध्याय दोन पॉईंट तीन हा स्पष्टीकरणासहित अभ्यासणार आहोत. अधिक उशीर न करता आपण हा व्हिडिओ सुरू करतोय. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. विद्यार्थ्यांनो बघा, आता दोन पॉईंट तीन मधील पहिलं गणित जे आहे ते अगदीच सोपं आहे आणि असे गणित तुम्हाला सहसा परीक्षेमध्ये, म्हणजे कारण हे गणित वाचल्याच्या नंतर आपल्याला थोडंसं असं टेन्शन आल्यासारखं होतं, काय बरं याचं उत्तर असेल असं कन्फ्युजन वाटायला लागतं. तर असे गणित कसे सॉल्व्ह करायचे ह्याची मी ट्रिक तुम्हाला सांगणार आहे. बघा विद्यार्थ्यांनो, वजा एकला गणित काय आहे, वजा एकला त्यानेच शंभर वेळा गुणल्यावर गुणाकार येतो. आता मला सांगा, वजा एकला आपण जर एकला एकनेच गुणलं, आता एकचा पाडाच आपल्याला एक पर्यंत म्हणायचा आहे म्हटल्यानंतर उत्तर किती येईल, एकच येणार आहे. मग आता त्याला शंभर वेळा गुणलं काय किंवा दोनशे वेळा गुणलं काय, ठीक आहे. मग आता त्याचं जे चिन्ह आहे ना, ह्या चिन्हावर जास्त डिपेंड करायला लागतं. आता बघा, आपल्याला काय करायचंय की वजा एक आहे है ना. आता एक छोटीशी ट्रिक लक्षात घ्या, वजा एक गुणिले वजा एक बरोबर किती झालं, हे वजा एक हे वजा एक, वजा वजा काय होत असते, अधिक होत असते, बरोबर आहे. मायनस मायनस प्लस, म्हणजे जर वजा एक अधिक वजा एक घेतला आपण तर ते प्लस व्हायला लागले निश्चितच. मग हे आपण शंभर वेळा घेतोय म्हणजेच ते जे चिन्ह आहे ते मायनस ऐवजी कशामध्ये जाणार आहे, प्लस मध्ये जाणार आहे. म्हणजे आपण जर ही ट्रिक फिफ्टी हंड्रेड टाइम केली तर आपला आन्सर काय येणार आहे, प्लस वन येणार आहे. प्लस वन आपला आन्सर कुठं आहे, ऑप्शन पर्याय क्रमांक ए मध्ये आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण दुसरं गणित बघूया. दुसरं गणित काय आहे, एका मोजांच्या जोडीची किंमत टोपीच्या किमतीच्या दुप्पट आहे. जर मोजांच्या पाच जोड्याची किंमत पाच जोड्यांची किंमत बाराशे पन्नास असेल तर मोजांच्या दोन जोड्या आणि चार टोप्या कितीला पडतील असं विचारलेलं आहे. म्हणजे बघा त्यांनी काय दिलंय आणि काय काढायचं आहे हे आता खूप महत्वाचं आहे. या अशा गणितामध्ये काय करायचं आहे, आता पाच जोड्यांची किंमत किती आहे, बाराशे पन्नास भागिले काय करायचं पाच करूया. याला भाग घालून बघूया. पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, दोन उरले, पाचा पाचा पंचवीस आणि शून्याला शून्य जसंच्या तसं. दोनशे पन्नास प्लस दोनशे पन्नास म्हणजे एक जोडी कितीला पडणार आहे आपल्याला, रुपये पाचशेला पडणार आहे, बरोबर आहे. मोज्यांची एक जोडी कितीला पडणार आहे, पाचशे रुपयाला पडणार आहे. मग दोन जोड्या, दोन जोड्यासाठी किती लागतील, पाचशे प्लस पाच, पाचशे म्हणजेच एक हजार रुपये लागतील.
जर दोन जोड्यासाठी एक हजार रुपये लागत असतील तर त्या एक हजारामध्ये टोप्याच्या किती जोड्या येणार आहेत? चार जोड्या येणार आहेत. तर एक हजाराचा ऑप्शन कुठे आहे बघा, पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. म्हणजे दोनचं ऑप्शन काय आहे? पर्याय क्रमांक बी. तर विद्यार्थ्यांनो प्रश्न क्रमांक तीन काय आहे तो, दोन अंकाची बेरीज आठ आणि त्यांचा गुणाकार पंधरा आहे, तर त्यांच्या उभय पक्षाची बेरीज किती असेल? आता उभय पक्ष म्हणजे काय, तर परस्पर विरोधी असेल. ठीक आहे, तर असे काही शब्द आले तर कन्फ्यूज होऊन जायचं नाही. उभय पक्ष म्हणजे परस्पर विरुद्ध व्यस्त सुद्धा असू शकतं. म्हणजे जसं की अंश आणि छेद असेल तर छेद आणि अंश म्हणजेच उभय पक्ष, एवढं लक्षात ठेवायचं आहे. तर आता काय विचारलंय, दोन अंकाची बेरीज आहे आठ आणि त्यांचा गुणाकार आहे पंधरा. मग असे कोणते दोन अंक असतील बरं? जर आपण सात अधिक एक घेतलं तर बेरीज आठ होते, पण गुणाकार आठ पंधरा होतो का? नाही होत. मग आता काय करायचं, अशा कोणत्या दोन संख्या आहेत तर पाच त्रिक पंधरा करून बघूया आपण. पाच गुणिले तीन केलं तर पंधरा होतंय आणि पाच अधिक तीन केलं तर आठ मिळते. म्हणजे त्या अशा संख्या आहेत पाच आणि तीन. ठीक आहे, एवढं तर आपल्या लक्षात आलं. मग आता आपल्याला काय करायचं, त्यांच्या उभय पक्षाची बेरीज विचारलेली आहे. आता काय करायचं बघा, आपल्याला कोणत्या संख्या मिळालेल्या आहेत पाच आणि तीन, तर एक छेद पाच अधिक एक छेद तीन करायचं. आता काय करायचं, यांचा जो छेद आहे तो छेद आपल्याला समान करून घ्यायचा आहे. मग छेद समान करण्यासाठी काय करावं लागेल, एक छेद पाच गुणिले हम्म आणि इकडं एक छेद तीन गुणिले. आता बघा आपल्याला खाली ज्या संख्येने गुणायचंय वर सुद्धा त्याच संख्येने गुणायचं आहे. आता इथे छेद समान होण्यासाठी आपल्याला पाचला तीन ने गुणावं लागेल, पाचला तीन ने गुणावं लागेल, खाली तीन ने गुणले म्हटल्यानंतर वर सुद्धा तीन नेच गुणावं लागेल. आणि ह्याचा छेद याच्यासारखा होण्यासाठी आपल्याला याला पाच ने गुणावं लागेल, म्हणजे खाली पाच ने गुणलं तर वर सुद्धा आपल्याला पाच नेच गुणावं लागेल. तीन एक तीन, पाच त्रिक पंधरा आणि प्लस पाच एक पाच आणि तीन पाची पंधरा. म्हणजे आता इथं आपला छेद समान झालेला आहे. आणि आता त्यांची बेरीज विचारलेली आहे आपल्याला, तर अंश अंशाची बेरीज करा, पाच अधिक तीन बरोबर किती होतात आठ आणि छेदस्थानी किती राहतात मग पंधरा. तर आठ छेद पंधरा हे आहे आपलं उत्तर जे आपल्याला मिळतंय ऑप्शन ए मध्ये, म्हणजेच पर्याय ए हे आपलं उत्तर असणार आहे. त्याच्यानंतर बघूयात चौथं गणित काय आहे ते. तर विद्यार्थ्यांनो चौथं गणित काय आहे ते बघा, एका परीक्षेत रमेशला गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त मिळाले, तर लीलाला त्याच परीक्षेमध्ये गुरुदासपेक्षा सात गुण कमी मिळाले. जर त्या तिघांना मिळून त्र्याऐंशी गुण मिळाले असतील तर गुरुदासचे गुण शोधून काढा. आता हे गणित जे आहे ते एक समीकरण टाईप आपल्याला मांडायचं आहे. आता मला सांगा, दिलेल्या माहितीमध्ये किती विद्यार्थ्यांचा समावेश आहे? तीन. एक आहे रमेश, गुरुदास आणि लीला. तर आपल्याला गुण कोणाचे शोधायचे आहेत? गुरुदासचे. ज्याचे गुण शोधायचे आहेत त्याला आपण एक्स मानूयात, म्हणजेच आपण गुरुदासचे गुण गुरुदासचे गुण किती मानायचे आहेत? यक्स मानायचे आहेत. आता गुरुदासपेक्षा पंधरा गुण जास्त मिळालेले आहेत कोणाला? रमेशला. म्हणजे रमेश किती असेल मग? रमेश बरोबर यक्स अधिक पंधरा असेल, कारण त्याला पंधरा गुण जास्त मिळालेले आहेत. आणि लीला जी आहे या लीलाला यक्स वजा सात, कारण तिला सात गुण कमी मिळालेले आहेत. ठीक आहे, तर यांचं समीकरण पहिलं मांडून घ्यायचं आपल्याला. ते कसं मांडणार बघा, एक्स अधिक यक्स अधिक पंधरा अधिक यक्स वजा सात. मग हे एक एक्स, दोन एक्स आणि तीन एक्स काय झाले? तीन एक्स अधिक पंधरा वजा सात. ठीक आहे, अधिक पंधरा वजा सात झाले. आता पंधरा मधून अधिक पंधरा किती? पंधरा गुण जास्त मिळालेले आहेत. आता अधिक पंधरा आणि वजा सात किती किती झाले? आठ. ठीक आहे, पंधरा मधून सात गेले, किती राहिले? आठ राहिले. बरोबर किती गुण आहेत त्यांचे? त्र्याऐंशी गुण आहेत. बरोबर किती गुण आहेत? त्र्याऐंशी. मग आता काय करायचं बघा, बरोबर गुण त्र्याऐंशी काय मिळालं आपल्याला? तीन एक्स अधिक पंधरा वजा सात बरोबर त्र्याऐंशी. ठीक आहे, मग आता या पंधरा मधून सात गेले, किती राहिले? आठ राहिले. तीन एक्स अधिक आठ, मोठ्या संख्येचं चिन्ह द्यावं लागेल, बरोबर त्र्याऐंशी. आता हे जे त्र्याऐंशी आहे, हे आठ जे आहे ते बरोबर चिन्हाच्या पलीकडे जात असतं, मग त्यावेळेला त्याची क्रिया जी आहे ते बदलत असते. इथं प्लस आहे, इकडे जाऊन ते मायनस होत असतं, मायनस आठ. मग त्र्याऐंशी मधून आठ गेले, किती राहिले? पंच्याहत्तर. तीन एक्स बरोबर पंच्याहत्तर. मग आता हे जे तीन एक्स आहे, हे तीन एक्स इकडे गुणा गुणाकाराच्या स्वरूपामध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेलं की ते भागिले होत असतं, म्हणजेच एक्स बरोबर पंच्याहत्तर भागिले तीन होणार. पंच्याहत्तर भागिले तीन, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, एक उरला, तीन पाचशे पंधरा, म्हणजे एक्स ची किंमत किती निघालेली आहे? पंचवीस. तर ऑप्शन कुठे आहे? पर्याय क्रमांक बी मध्ये आहे. गणित क्रमांक पाच मध्ये काय सांगितलेलं आहे ते अठराशे छत्तीस या संख्येला सतराने भागले असता येणारा भागाकार कोणता? खूप सोपा आहे आणि अशा गणित करता आपण चमचातून पण शिकलेलो आहोत. ठीक आहे, अठराशे छत्तीस ला, आता अठराशे छत्तीस ला सतराने भाग घालायचा. आता अठराचा विचार करूयात. सतरा अठरा सतराच्या पाड्यात नाहीये, म्हणजेच एकचा भाग बसेल. सतरा एक सतरा है ना, यांची वजाबाकी करा. मग आठ मधून सात गेला, एक राहिला. आता वरून आपल्याला किती घ्यायचं आहे? तीन. मग आता सतरा पेक्षा तेरा ही लहान संख्या झालेली आहे, म्हणून आपल्याला वर इथं शून्य द्यावा लागेल. जर इथं शून्य दिला तर इथं सुद्धा आपल्याला काय करावं लागेल? शून्यच द्यावा लागेल. मग आता वरून आपल्याला किती घ्यायचे? सहा, म्हणजे एकशे छत्तीस झाले. ठीक आहे, सतराच्या पाड्यामध्ये एकशे छत्तीस आहेत का बघायचं, म्हणजे आहे सतरा आठ एकशे छत्तीस, सतरा आठ एकशे छत्तीस.
बाकी काय येते शून्य आणि भागाकार काय येतो एकशे आठ. पर्याय कोणता मिळतो? ऑप्शन ए. त्याच्यानंतर बघा, एका परीक्षेत करीमने रहीमपेक्षा पंधरा गुण जास्त मिळवले, मदनला मोहनपेक्षा दहा गुण कमी मिळाले आणि तिघांना मिळून एकशे दहा गुण मिळाले, तर करीमला किती गुण मिळाले? मगाशी सारखंच आपण मांडून घेऊया इथं हे सुद्धा गणित. करीमचे गुण विचारलेले आहेत म्हणून त्याचे गुण आपण एक्स मानणार आहोत. आता करीमने रहीमपेक्षा है ना, आता आणि विचारलेत सुद्धा करीमचेच गुण, रहीमपेक्षा पंधरा गुण जास्त मिळवलेले आहेत, म्हणजे आता इथं रहीम किती येणार? एक्स अधिक पंधरा येणार. हम्म त्याच्यानंतर मदनला दहा गुण कमी मिळालेले आहेत, मदन किती येणार? एक्स वजा दहा येणार. विद्यार्थ्यांनो अशी मांडणी करायची आहे, एक्स अधिक एक्स अधिक पंधरा अधिक एक्स वजा दहा बरोबर तिघांचे मिळून गुण किती आहेत? एकशे दहा आहेत. ठीक आहे, मग असंच समीकरण सोडून घ्यायचं. एक दोन तीन एक्स झाले अधिक पंधरा वजा दहा बरोबर एकशे दहा. मग आता पंधरा मधून दहा गेले किती राहिले? पाच राहिले. तीन एक्स अधिक पाच बरोबर एकशे दहा. आता हे जे पाच आहे बरोबर चिन्हाच्या अलीकडे आहे, पलीकडे गेल्यानंतर काय होत असतं? वजा होत असतं. एकशे दहा मधून वजा पाच केले तर आपल्याला काय मिळेल? तीन एक्स बरोबर एकशे पाच मिळेल. मग आता हे तीन एक्स जे आहे ते चलासोबत आहे, इकडे ते गुणाकाराच्या स्वरूपात आहे, पलीकडे गेल्यानंतर ते भागलं जातं, म्हणजे एकशे पाच भागिले तीन, तीन एक तीन, तीन त्रिक नऊ, एक उरला तीन पाच पंधरा, म्हणजे एक्स ची किंमत काय निघालेली आहे? पस्तीस. पर्याय क्रमांक बी. मित्रांनो, स्वाध्याय दोन पॉईंट मधले हे शेवटचं गणित आहे. एका परीक्षेत अमितला अमितपेक्षा जोसेफला आठ गुण कमी पडले, कुमारला अमितपेक्षा बारा गुण जास्त मिळाले, सगळ्यांना मिळून दोनशे पाच गुण मिळाले, तर जोसेफला किती गुण मिळाले असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. आता अशा प्रश्नामध्ये काय करायचं बघा, कुणाचे गुण विचारलेले आहेत आपल्याला? जोसेफचे गुण विचारलेले आहेत, है ना. जोसेफ, अमित आणि कुमार असे हे विद्यार्थी आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यांचं एक समीकरण बनवायचं आहे. समीकरण काय बनेल बघा, जोसेफचे गुण विचारलेत म्हणून एक्स, दुसरं एक्स अधिक आठ आणि तिसरं आहे एक्स अधिक वीस. ठीक आहे, मग आता काय करायचं, याचं समीकरण मांडून घ्या. एक्स अधिक एक्स अधिक आठ अधिक एक्स अधिक वीस बरोबर सगळ्यांची बेरीज किती होते? दोनशे पाच होते. तर एक, दोन आणि तीन एक्स अधिक वीस आणि आठ अठ्ठावीस बरोबर दोनशे पाच. मग आता हे जे अठ्ठावीस आहे इकडे प्लस मध्ये आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले की याचं चिन्ह बदलतं, म्हणजेच तीन एक्स बरोबर दोनशे पाच वजा अठ्ठावीस होईल. जर दोनशे पाच मधून जर अठ्ठावीस गेले तर आपल्याला मिळतात तीन एक्स बरोबर एकशे सत्याहत्तर. ठीक आहे, हे जे तीन एक्स आहे हे चल आहे, तर इकडे गुणाकाराच्या स्वरूपात आहे, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले की ते भागिले बनतं, म्हणजे ती एकशे सत्याहत्तर भागिले तीन होईल. मग आता याचा भागाकार करायचा आहे, तीन एक तीन, तीन पाच पंधरा, दोन उरले, तीन नव्वे सत्तावीस. तर एक्स ची किंमत किती निघालेली आहे? एकोणसाठ. पर्याय काय आला आपला? सी. अशा पद्धतीने आपण स्वाध्याय दोन पॉईंट तीन स्पष्टीकरणासहित अभ्यासलेला आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका अशाच नवीन आणि सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.